हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळेजण? I hope तुम्ही सगळे खूप खूप छान असाल. तर सकाळची सगळी कामं आवरलेली आहेत. आता आलेली आहे मी किचनमध्ये आणि दाखवत आहे तुम्हाला इडलीचं बेटर. या बेटरपासून इडली, डोसा, आप्पे काही आपण बनवू शकतो. पण आज मी बनवणार आहे उत्तप्पा. म्हणजे सगळ्यांसाठी वेगवेगळं आज बनणार आहे. जसं की आज रविवार आहे तर यांच्यासाठी बनणार पोहे, बाकीच्यासाठी वेगवेगळे असणार आहे. तर इकडं खोबरं घेतलेलं आहे, म्हणजे ताज्या नारळाची चटणीही बनणार आहे. अगोदर मी इकडं कुकरला डाळ लावत आहे, म्हणजे वरण भात पण बनेल. आणि इकडे मी ठेवलेला आहे चहा. म्हणजे संग संग सगळीची किचनची कामं मी आवरत आहे, कारण नंतर खूप लेट होत आहे. जे माझी पेंडिंग कामं आहेत ते आवरत नाही आहेत. म्हणजे 2-3 दिवस झाले विचार करत आहे की बेडरूममधलं सगळं काढायचं आहे, म्हणजे सगळं व्यवस्थित आहे, काही असं झालेलं नाही, म्हणजे काही गोंधळ झालेला नाही, सगळं व्यवस्थित आहे. पण एक आहे ना की काही भेटत नाही आहे. मी अशा पद्धतीने सगळं शिस्त ठेवले, पण काहीच मला भेटत नाही त्यामधलं. जेव्हा मला जे पाहिजे ते भेटत नाही आहे. म्हणजे बांगड्या वगैरे कुठं ठेवल्या ते पण भेटत नाही, असं झालेलं आहे. तर आज विचार केला की सगळं काढायचं. पण एक आहे, स्टँडमध्ये कपडे मात्र खूप विक्रामा झालेले आहेत, म्हणजे ते दिनेशचं काम आहे. तर ते मात्र आज मला दिवसभरामध्ये आवरायचं आहे, कारण कालपासून विचार करत आहे की करूया. काल पण असंच दिवस गेला, झालं नाही मला, आणि आज पण तसंच होणार आहे. म्हणून मला आज किचनची कामं लवकर आवरायची आणि अगोदर पूर्ण ते जे आहे ना स्टँड रिकामं करायचं, मग नंतर काही ऑप्शनच राहत नाही, आपण ठेवतोच ठेवतो ते. ज्या दिवशी होत नाही किंवा कंटाळा येतो किंवा विचार करते की उद्या करूया उद्या करूया, मग त्यावेळेमध्ये मी अशाच पद्धतीनं करते की घरभर ते टाकते, मग नंतर काहीच ऑप्शन राहत नाही आपल्याकडे, आपण ते काढतोच काढतो. तर इकडे ताजं नारळ जे घेतलेलं आहे त्याची नरवटी काढून घेतली, छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. 2 वाट्या ठेवलेल्या होत्या, पण एक खराब झालेले आहे, कारण वातावरण पण आता असं आहे ना थंडगार, त्यामुळे ताजं नारळ जास्त दिवस राहत नाही. तर एक जे आहे ना तेच मी घेतलं खोबरा आणि त्याचे छोटे छोटे तुकडे केलेले आहेत. आणि इकडे हिरव्या मिरच्या 4-5 मी थोडंसं तेल टाकून भाजलेलं आहे. परत शेंगदाणे पण मी तळून घेतलेले आहेत, म्हणजे चटणीसाठी शेंगदाणे भाजून किंवा आपण तळून घेतो, पण तळून घेतलेले जे शेंगदाणे असतात ना टेस्ट खूप छान येतो. तर इकडे घेतलेले आहेत मी 2-3 कांदे आणि कांदे मी तर हा कांदा एकदम बारीक बारीक चिरून घ्यायचा आहे, कारण आपण बनवत आहोत उत्तप्पा. तर त्याच्यासाठी हिरवी मिरची, कोथिंबीर, कांदा एकदम बारीक चिरून घ्यायचा आहे आणि टमॅटो पण याच्यासोबत. तर मी काय केलं, इकडे चॉपर घेतलेला आहे आणि कांदे चॉपरमध्येच मी चिरून घेणार आहे. सोबत मी इकडे हिरवी मिरची, कोथिंबीर हे पण टाकणार आहे आणि 2 टमॅटो घेतलेले आहेत. आणि चटणीसाठी इकडे मी सगळी सामग्री ताटलीत काढून घेतलेली आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेला आहे. तुम्ही म्हणत होता ताई हे जे मिक्सर आहे कुठेतरी फिक्स जागा कर, म्हणजे तुला घडी घडला ते काढणं ठेवणं करायची गरज नाही आहे, एकाच ठिकाणी राहतं. तर तुमचं बरोबर आहे, छान कमेंट करता. पण बघूया आता इथंच आहे बोर्ड वगैरे, आणि तिथं जर मी ठेवलं तर दुसरी कुठली वस्तू ठेवता येणार नाही. परत आता हे चॉपर वगैरे हे पण लावण्यासाठी लागणार आहे. आणि इथं फक्त 2च पलक बसतात, एक फ्रीजचं आहे, बाकीचं जे हे आता मिक्सर आहे किंवा हे चॉपर आहे याचं काढून मी लावत असते. कधी कधी मोबाईल पण इथं चार्जिंगला असतो माझा, त्यामुळे फिक्स जागा इथं ठेवायला जमणार नाही, कुठंतरी आपल्याला करावं लागेल. किचनमध्ये तितका स्पेस नाही, त्यामुळे मला जमत नाही आहे. तर दररोज हे काढा ठेवा उठा रेटा हे तर करावंच लागणार आहे. तर इकडे बघू शकता कांदा मी एकदम बारीक असं चॉप करून घेतलेला आहे आणि यामध्ये मी हिरवी मिरची पण टाकलेली आहे, कढीपत्ता घेतला, कोथिंबीर घेतली आणि टोमॅटो पण एका दोन भाग करून चॉपरलाच मी इकडं बारीक चिरून घेत आहे. म्हणजे उत्तप्प्यासाठी आपल्याला जितकं पाहिजे तितकं बारीक हे चिरून घ्यायचं आहे. तर झालेले सगळं चिरून, म्हणजे चॉपर असलंच पाहिजे किचनमध्ये, आपली कामं झटपट आवरली जातात. जेव्हाही घाई गडबड आहे त्या वेळेमध्ये ना झटपट कामं आपली होऊन जातात, कारण आपण जी तयारी करतो ना त्यालाच थोडासा वेळ जास्त लागतो, जसं की चिरणं वगैरे. बाकी रेसिपी बनवायला जास्त वेळ लागत नाही. तर इकडं जे बेटर आहे आता मी एका वेगळ्या भांड्यात काढून फ्रीजमध्ये ठेवणार आहे, कारण हे खूप जास्त आहे आणि मी आज उत्तप्प्यासाठी थोडंसं घेणार आहे. म्हणजे या बेटरमध्ये मी मीठ किंवा खाण्याचा सोडा काहीच टाकलेलं नाही, म्हणजे मीठ तर टाकू नये, जेव्हा आपल्याला बनवायचं आहे त्यावेळेसच आपल्याला मीठ आणि खाण्याचा सोडा टाकायचा आहे. यामध्ये अगोदरच टाकलं तर या पिठाला आंबट फुटतं, त्यामुळे हे मी असंच ठेवलेलं होतं. आणि हे जे भांडं आहे ते भरून मी हे म्हणजे बेटर आहे ते काढलेलं आहे, फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे. म्हणजे उद्या बनणार आहे त्याचे डोसे. आणि जे बेटर आता इथं ह्या भांड्यामध्ये दिसत आहे ना त्यामध्ये मी टाकलेलं चवीपुरतं मीठ आणि थोडासा खाण्याचा सोडा टाकलेला आहे, म्हणजे चुटकीवर टाकलेला आहे. छान मी मिक्स करून घेतलं आणि याचा आता बनणार आहे उत्तप्पा. तर बाकीची तर पूर्ण तयारी झालेली आहे. पॅन घेतलेला आहे, पॅनमध्ये घेऊया थोडंसं तेल आणि यावरती बेटर टाकूया आणि ही जी भाजी आहे चिरलेल्या ते वरून आपल्याला यावरती टाकायचे आहेत आणि एका साईडला व्यवस्थित आपल्याला कमी गॅसवरती झाकून हे छान सेकून घ्यायचं, म्हणजे खूप छान टेस्टी हा उत्तप्पा बनून तयार होईल. तर इकडं तेल घेतलेलं आहे आणि त्यामध्ये मी टाकलेलं आहे बेटर आणि ही जी भाजी आहे ते आपल्याला वरून टाकायचे आहेत आणि झाकून म्हणजे कमी गॅसवरती हा उत्तप्पा छान वाफ लावून घ्यायचा आहे. हे उत्तप्पा बनवण्यासाठी आपल्याला नॉनस्टिकी पॅन असलं तर खूपच छान आहे, पण हे जे मी पॅन घेतलेलं आहे हे नॉनस्टिकी नाही पण खूप छान जाड आहे, त्यामुळे यामध्ये उत्तप्पा एकदम परफेक्ट बनेल. तर इकडं हे बेटर टाकलं आणि त्यावरती मी कांदा, हिरवी मिरची जी मी वाटण केलेलं आहे, परत इकडं टोमॅटो मी टाकलेला आहे आणि कमी गॅसवरती मी झाकून ठेवलेलं आहे. जोपर्यंत की उत्तप्पा बनेल तोपर्यंत मी इकडे चटणी बनवून घेते. म्हणजे चटणीसाठी सगळं मी मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलेलं आहे, ताज्या नारळाची चटणी आणि हे उत्तप्पा मस्त कॉम्बिनेशन आहे. तर मिक्सर काढून घेतलेला आहे, म्हणजे काढा ठेवण्यामध्ये ना मला जास्त वेळ जात आहे. तुम्ही जे सजेशन दिले ते पण छान आहे, पण त्यासाठी कुठली तरी एक फिक्स जागा मला करावी लागणार आहे. तर असो आता जसं आहे तसं, म्हणजे आता किचन आपलं छोटं आहे त्यामुळे ना तितका स्पेस नाही की कुठेतरी मी फिक्स ठेवेन ते. आणि इकडं कांदा वगैरे जे आहे ना आणखी थोडं थोडंसं मी ठेवलेलं आहे, म्हणजे मला आणखीन वरण वगैरे बनवायचं आहे तर त्यामध्ये टाकण्यासाठी मी इकडं आणखीन थोड्या थोड्याशा भाज्या जी मी चिरलेल्या आहेत ते मी ठेवलेल्या आहेत. तर इकडे चटणी पण बनलेली आहे, थोडं थोडंसं पाणी टाकून मी ताज्या नारळाची चटणी छान वाटून घेतली. आणि एक वेळा मी बघितलं हे उत्तपम कसं झालेलं आहे, तर मला वाटलं हे जे मी झाकलेलं आहे ते कमी पडत आहे, म्हणजे एका साईडनं वाफ जात होती म्हणून जे मोठ्या साईजचं आहे ते मी झाकलेलं आहे.
तर इकडे बघू शकता हे परफेक्ट बनलेलं आहे, म्हणजे छान फुललेलं पण आहे. तर आता पलटून घेऊया याला. बघू शकता अजिबात ही चिटकलेलं नाही, पण एक झालं ना थोडंसं जास्त वेळ मी ठेवलं, म्हणजे टायमिंग वगैरे मी तितकं लक्ष दिलं नाही, म्हणजे मी दुसऱ्या कुठल्या तरी कामात लागलं आणि याच्याकडे थोडंसं दुर्लक्ष झालं. मला वाटलं आणखीन थोडा वेळ ठेवायचं, त्या नादामध्ये जास्त शेकलेला आहे, पण काही नाही, एकदम परफेक्ट हे उत्तपम बनलेलं आहे. म्हणजे पलटून मी आणखीन एक 5 मिनिट हे वाफ लावून घेतलेलं आहे आणि छान अशी जाळीदार हे उत्तपम बनून तयार झालेलं आहे. तर आता ही जी भांडीकुंडी आहेत म्हणजे थोडेफार मी साईडला उचलून ठेवलेले आहेत, कारण किचनवर खूप पसारा पसारा झालेला आहे. आणि आजकाल रुटीनमध्ये मी असा चेंज आणलेला आहे की जेही स्वयंपाक पाणी आहे, जेही किचनची कामं आहेत ते थोडंसं लवकर आवरायची, कारण नंतर खूप लेट होत आहे, म्हणून संग संग सगळी कामं मी आवरत आहे. म्हणजे जेही आपली कामं आहेत हे मला करायची आहेत म्हणून एक टेन्शन घेऊन आपल्याला करायचं नाही की मला करायचंच आहे, मला करावंच लागणार आहे, असा जर विचार करून केलो ना आपली कुठलीच कामं होणार नाहीत. म्हणून आपण जितकं होईल तितकं आनंदी राहायचा प्रयत्न करायचा, म्हणजे जास्त कामाचा लोड पण येत नाही आणि आनंदामध्ये ही कामं पण आपली सुरळीत होतात. कारण आपण एक टेन्शन घेऊन मला हे करायचंच आहे, खूप सारं आहे, कोणी हेल्प करणार नाही, खूप सारं विचार येत असतात आपल्याला जेव्हा आपण एकटी कामं आवरत असतो आणि कोणी हेल्पर आपण घेतली पण म्हणजे किचनमध्ये स्वयंपाकाला किंवा भांड्याला कपड्याला, तर उलट ते कामं वाढतं असं मला वाटतं. त्यामुळे मी कुठलीच हेल्पर घेत नाही, मी स्वतः माझी कामं आनंदी होऊन करत असते. कारण एखादी बाई आपण भांड्याला कपड्यासाठी लावली तर किती वेळ वेट करत बसायचा, म्हणजे ते वेळेत येत नाहीत, आलो आलो म्हणतात पण येत नाही आहेत, मग ते भांडी जमा करायचे, त्यांचा वेट करत बसायचा, मग ते मला उलट सुलट वाटतात आणि कोणी केलेली कामं एक एक वेळा असं होतं ना की आपल्याला आवडत पण नाहीत, असं पण होतं. त्यामुळे पण मी हेल्पर घेत नाही आहे. तर इकडं तेल पण संपलेलं आहे डब्यामधलं, तर तेल मी काढून घेत आहे. म्हणजे बॉटलीमध्ये तेल आलेलं आहे, असंच आम्ही कॅन्टीनहून बॉटल्या आणलेल्या होत्या आणि असंच बॉटलीमधलं तेल घेतो वेळेस काय होतं ना, खूप सारं तेल खाली सांडत आहे आणि मेजरमेंट पण समजत नाही. ह्या जे डब्बा आहे ना यामध्ये मी चमचा ठेवलेला आहे, तर या चमच्याने मी 2 चमचे तेल घेत असते कुठलीही भाजी होत वेळेस, तर एक मेजरमेंट समजते मला. पण त्या बॉटलीने जेव्हा मी तेल टाकत आहे ना मला मेजरमेंटच समजत नाही, म्हणून मी डब्यात अगोदर काढून घेतलेलं आहे. आणि जिरं पण मसाला डब्यामधलं संपलेलं होतं, तर जिरंही काढून घेतलं. इकडं कढईमध्ये 2 चमचे तेल घेतलेलं आहे, मोहरी जिरं टाकलेलं आहे आणि पोहे मी अगोदरच इकडं भिजवून घेतलेले आहेत आणि कांदा, हिरवी मिरची हे सगळं मी इकडं चॉपरलाच चिरून घेतलेलं आहे. म्हणजे जितक्याही फोडण्या होतात ना त्या हिशोबानं मी सगळं चिरून घेत आहे, कारण नंतर ना धावपळ खूप होते. जेही आपल्याला म्हणजे भाज्या कुठल्याही रेसिपी जर बनवायची आहे तर तयारीलाच भरपूर वेळ जातो, तर तयारी मी अगोदर करून घेते. म्हणजे एक रुटीनच मी बनवलेलं आहे. विचार करते की आज काय काय बनवणार, त्या हिशोबानं सगळे फोडणीचं जेही असतं ना, म्हणजे जेही चिरायचं आहे आपल्याला वाटण करायचं आहे ते एकत्रच करून घेते. मग नंतर झटपट ही सगळं स्वयंपाक होतं, जास्त वेळ लागणार नाही, फक्त अर्धा ते पाऊण तासामध्ये पूर्ण स्वयंपाक होतो आपला. तर इकडे बघू शकता एकदम मस्त असे पोहे बनवून तयार झालेले आहेत. आता द्यायचा आहे चटणीला तडका. तर तडका पॅन ठेवलेला आहे, त्यामध्ये मी अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं आणि थोडंसं हिंग टाकलेलं आहे. आता यामध्ये टाकूया सुक्या लाल मिरच्या. म्हणजे मिरच्या मी इकडं मसाला डब्यामध्ये काढून ठेवले, जे प्लास्टिकचा मसाला डब्बा आहे ना त्यामध्ये मी खडे मसाले ठेवलेले आहेत, जे दररोजचा मसाला डब्बा आहे त्यामध्ये सगळे सुके मसाले असतात, सगळं वेगवेगळं ठेवलेलं आहे, कारण हे खडे मसाले आपल्याला दररोज लागत नाहीत.
आणि घ्यायलाही सोपं जात आहे. तर इकडं 3-4 मी सुक्या लाल मिरच्या टाकलेल्या आहेत आणि कढीपत्ता टाकला. फोडणी तयार झालेली आहे. ही फोडणी मी ओतलेली आहे या चटणीमध्ये. एकदम मस्त ही ताज्या नारळाची चटणी म्हणून तयार झालेली आहे. तर आता इकडे मी संग संग वरणाची पण तयारी केलेली आहे. म्हणजे एक दिवसही वरण नाही बनवलं त्या दिवशी कुणाचंही जेवण पूर्ण होत नाही, सवय झालेली आहे. म्हणजे सगळ्यात फेवरेट म्हणजे घरामध्ये कुणाला आवडतं जास्तीत जास्त दिनेशला. तर इकडे पोहे बनले, उत्तपम बनलेलं आहे, ताज्या नारळाची चटणी बनली आणि आता बनवत आहे मी वरण. वरणाला तडका दिला की मग भाकरी म्हणजे प्रत्येकाचं वेगवेगळं बनलेलं आहे आणि प्रत्येक रविवारी असाच प्रकार आहे. असं म्हणलं जातं आजचा दिवस म्हणजे सुट्टीचा दिवस, पण आपल्यासाठी डबल ड्युटीचा दिवस आहे. म्हणजे तसं तरी आपल्याला कधी सुट्टी नसते, दररोजचाच असाच रुटीन असतो आपल्याला, धावपळ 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 सुरूच असते. आणि दररोज मुलं शाळेत कॉलेजला जातात मग तेव्हा तरी खूपच धावपळ होत असते. पण एक फिक्स असतं ना की या वेळेपर्यंत आपल्याला पूर्ण स्वयंपाक करायचा आहे, नंतर धावपळ आपण करत नाही. पण रविवारी ते पण ऑप्शन राहत नाही. आज कोणी कुठं जाणार नाही हा विचार करून आपण निवांत निवांत करतो आणि त्यामध्ये पूर्ण दिवस या कामामध्ये आपण घालत असतो. तर इकडं सगळी तयारी मी करून घेतलेली आहे. कढईमध्ये 2 चमचे तेल घेतलं, मोहरी, जिरं आणि कांदा वगैरे सगळं मी अगोदरच तयारी करून ठेवलेली आहे. तर आता झटपट मी वरणाला फोडणी टाकते आणि इकडं तोपर्यंत भात बनत ठेवलेला आहे, म्हणजे संग संग होईल. आणि मला आज काही पेंडिंग कामं काढायची आहेत, काय काय काढेन मी शेअर करेन. म्हणजे तिकडच्या रूममधलं सगळं व्यवस्थित ठेवायचं आहे. बेडरूममध्ये काही भेटत नाही आहे, घाई गडबडीत कुठल्या वस्तू भेटत नाही आहेत, खूप साऱ्या बांगड्या हे ते सगळं ठेवलेलं आहे, पण वेळेत काही भेटत नाही. त्यामुळे ना सगळं मला आज हँगरला लावून ठेवायचं आहे. मी कवरमध्ये ठेवलेलं आहे, पण ते हँगरला सगळं व्यवस्थित लावल्यानं आपल्याला भेटणार आहे. आज दिवसभरात ही पण कामं होणार आहेत, पण त्या अगोदर मी किचनची कामं आवरते, किचनपासून फ्री होते आणि मग जे आपले रेग्युलर कामं आहेत ते पण आवरायचेच आहेत. तर दूध आलेलं आहे, म्हणजे टायमिंग सांगितलं तर मॉर्निंगचे 8, 8:15 वाजलेले आहे. दूध आलेले आहे आणि ते भैया 2-3 वेळा आवाज दिले, पण मी इकडे किचनमध्येच बिझी होते, जाणं काही झालं नाही. तर दूध तिथं बाहेर ठेवून ते गेलेले आहे. त्यांची बॉटल द्यायची होती कालची, ते पण इथंच राहिली, तर स्वतः उद्या देणार आहे. तर इकडं मोहरी जिरं छान तडतडलं, कढीपत्ता टाकलेला आहे, कांदा टाकलेला आहे. घाई गडबडीत काय काय बोलते ना. आणि जे गेट आहे ते अगोदर मी बंद केलं. हवा खूप येत आहे, तुम्ही अंदाज लावू शकता, खूप हवा असते, ते गॅस पण राहत नाही आहे. देवापाशी दिवा लावला तो पण राहत नाही, इतकी भयानक हवा येते. गेट लावलं, पडदा लावलं तरी पण ती हवा येत असते. जे मेन दार आहे तेच कधी कधी लावत आहे आजकाल मी, कारण हवा खूप आहे. तर इकडे वरणाला तडका दिला, काय काय बनलेलं ते दाखवत आहे. उत्तपम बनलेलं आहे, ताज्या नारळाची चटणी, पोहे, वरण बनलेलं आहे. आता भाजीमध्ये मी दुपारी काहीतरी मी वेगळं बनवणार आहे, कारण आता हे जे मॉर्निंगचं आहे ते बनलेलं आहे. आता दुपारचं <laughs> बघूया, मी तितकी भाजी बनवायची ठेवलेली आहे, पण विचार करते की मॉर्निंगला सगळं बनवायचं, म्हणजे परत परत आणखीन किचनमध्ये पसारा होणार, भांडे होणार, हे सगळं होतं. <laughs> म्हणून जेव्हा आपण करायला सुरुवात करतो तर जेही दिवसभराचं आहे ते करूया. पण बघूया आता काय काय मी करेन. तर अगोदर इकडं दूध गरम करायला ठेवलेलं आहे. चहा म्हणजे अशी सवय झाली ना, कितीही घाई गडबड असो मला, दूध आल्यानंतर चहा मी हा <laughs> बनवून घेतच असते, म्हणजे एक सवय पण झालेली आहे आणि एनर्जी पण थोडीशी मला असं वाटते ना की आता मला एनर्जी कमी पडत आहे, कारण धावपळ खूप होत असते मॉर्निंगपासनं. त्यामुळे ना चहा घेतला मग परत मी फ्रेश मूडसोबत कामाला सुरुवात करते, कारण यावेळेत रेस्ट आपल्याला भेटत नाही. एक सलग कामं असतात, एक झालं एक, एक झालं एक, एक सलग कामं असतात यावेळेत. त्यामुळे एक 5-10 मिनिटे आपल्याला रेस्ट राहत नाही यावेळीमध्ये. तर एक कप गरमागरम चहा बनवला, मग परत मूड फ्रेश होतो आणि परत मी इकडं कामाला सुरुवात करते फुल एनर्जीसोबत. तर दूध गरम झालेले, परत मी तिकडच्या बर्नरवर ठेवलेले कमी गॅस करून, म्हणजे निवांत निवांत दूध गरम झालं ना साय पण छान येते आणि दूध पण छान टेस्टी तापतं. म्हणजे टेस्टी तापत नाही दूध, म्हणजे ते जे तापलेलं दूध असतं ना कमी गॅसवरती, त्याचा चहा खूप छान बनतो, खूप टेस्टी बनतो. म्हणून मी तिकडे ठेवलेलं आहे कमी गॅसवरती दूध निवांत ते गरम होत राहील तोपर्यंत इकडे चहा ठेवलेला आहे. आणि मी ज्वारीचं पीठ चाळून घेतलेलं आहे. म्हणजे आजकाल पीठ पण चाळणं होतच नाही, अगोदर कसं पीठ वगैरे मी सगळं चाळून ठेवायची आणि भाकरी जेव्हा बनवायची त्यावेळेस पटकन घ्यायचं आणि पीठ भाकरी करायच्या. पण आजकाल संग संगच पीठ चाळत आहे, त्यामध्ये थोडासा वेळही जातो आणि पीठ पण खूप उडत आहे. यांच्यासाठी डब्बा पण भरलेला आहे आणि एक लिंबू दिलेला आहे. <laughs> म्हणजे लिंबू खूप सारे आणलेले आहेत, त्याचं काहीच बनवणं होत नाही. चटणी पण छान होते, चटणी बनवलं नाही किंवा लोणचं वगैरे मी काही बनवले, कारण लोणचं जे असतं ना आंब्याचं खूप आवडतं सगळ्यांना, लिंबूचं लोणचं त्यापुढे खाणारच नाही. म्हणजे अगोदर जे बनवलेले ते पण तसंच राहिलेलं आहे, म्हणून यावेळेस मी लिंबूचं लोणचं बनवलेलं नाही आहे. तर इकडे चहा उकळलेला आहे, कपात ओतून ठेवला. आता चहा पीत पीत पुढची कामं होत आहेत. आता निवांत चहा प्यायला तितका वेळ नाही आहे आणि चहा नाही तेही जमणार नाही आहे. तर इकडं बाबांचं आवरलेलं आहे म्हणून मी घाई गडबड इकडे भाकरीची करत होते. तर अगोदर मी बाबांना जेवायला वाढलं, चहा घेतला आणि लागलेले पुढच्या कामात. आणि आज रविवार असल्यामुळे दिनेश घरी आहे आणि काही घरची कामं आवरत आहे. तर इकडं जे किचन काउंटरच्या खाली जे कप्पा आहे, जिथं बेसिंग वगैरे आहे, ते खूप खराब झालं होतं, पाणी वगैरे पडत असतं, त्यामुळे ते सगळं स्वच्छ करून घेत होता त्यांनी. ज्या दिवशी घरी असतो त्या दिवशी काही घरातली कामं आवरतच असतो. आणि इकडं बघू शकता भांड्याचा ढिगारा लागलेला आहे. तर अगोदर भांडी सगळी मी घासून घेते. आणि इकडे दिनेश काय करत आहे, म्हणजे आमच्या राजकुमार आज कुठल्या कामात बिझी आहे, तर सोप वाटत बसलेला आहे त्या खलबतमध्ये छोट्या, म्हणजे काहीतरी मोबाईलवर बघितला आणि आता तेच करत आहे. गार पाणी घेतला, त्यामध्ये सोप वाटून टाकलेला आणि ते छोट्या खलबतमध्ये व्यवस्थित वाटता येत नव्हतं, तर मग त्याला चाळणी करायची होती, तर चहाची चाळणी घेतला आणि त्यानं चाळणी करत होता. तर थोडंसं पावडर कसं बसं काढून घेतलं, गार पाण्यात टाकलं, त्यामध्ये आणखीन काही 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 टाकलं आणि ते प्यायला घेतलेलं आहे. तर असं <laughs> मुलं घरात असले काहीतरी काही कामं काहीतरी उद्योग करतच असतात. तर इकडे मी भांडे सगळे अगोदर धुवून घेतलेले आहेत, म्हणजे जे हे खरकट वगैरे सगळं काढून घेतलं. हाडकले पण आहेत, म्हणजे गरमी आहे ना, हवा पण खूप असते, त्यामुळे भांडे थोडा वेळ ठेवले लगेच हाडकायला लागतात. तर अगोदर सगळे भांडे मी धुवून घेतलेले आहेत एक वेळा आणि आता घासायला घेते. आणि घाई गडबडीत कशी कामं होतात, ते खरकटं असं पडलं ना पूर्ण अंगावरती. <laughs> तर कपडेही मी मशीनला लावलेले आहेत, भांडे क्लीन करते तोपर्यंत कपडेही धुवून होतील. मग त्यानंतर जे आहे ना बेडरूममधली जी साफसफाई, म्हणजे साफसफाई करायची काही गरज नाही, दररोज साफसफाई होतच असते, पण एकही जे आहेत ना व्यवस्थित भेटत नाही सामान जे ठेवलेलं आहे. आणि काही कागदपत्र पण आहेत, ते पण मला व्यवस्थित ठेवायचे, म्हणजे वेगवेगळे कवर त्याचे करायचे आहेत, कारण सगळे एकात एक एकात एक घाई गडबडीत एकही भेटेना. आणि दिनेशच्या पप्पांचं कसं आहे, 5 मिनिटामध्ये ती वस्तू लागते त्यांना. मग जेव्हाही मला खाली वेळ भेटतो त्यावेळेमध्ये मी सगळं व्यवस्थित ठेवत असते. म्हणजे जेव्हाही देतो घाई गडबडीत रानमाळ होतं ते आणि नंतर भेटत नाही आपल्याला. मग जेव्हाही खाली वेळ भेटतो सगळं व्यवस्थित ठेवते. तर सगळी कामं मी आवरलेली आहेत, किचनपासून फ्री झाले. टायमिंग सांगेन तर आता म्हणजे दुपारची वेळ आहे, आता किती वाजले मी तितकं बघितलेलं नाही आहे. तर आलेले अगोदर मी स्टँडपासून सुरुवात करत आहे. म्हणजे अगोदर विचार केला की कुठून सुरुवात करायची. अलमारी पण तशीच झाली, तिथं पण खूप सारे डबे डुबे झालेले आहेत, जे एक्स्ट्राचे आहेत ते पण मला काढायचे होते. पण अगोदर मी इकडं कपडे काढलेले आहेत, कपड्याचा खूप गोंधळ झालेला आहे. तर वरच्या साईड जे आहे ना व्यवस्थित आहे, तिथं माझ्या साड्या आहेत, साड्या व्यवस्थित आहेत म्हणून मी काही काडाकाडी केलेली नाही आहे. पण जे खालचे कपडे आहेत ना तिथं आहे दिनेशचे कपडे, खूप विक्रमाळ झालेले आहेत, एकही व्यवस्थित नाही आणि नंतर भेटत पण नाही. तर सगळे हे काढत आहे. तर कशा पद्धतीने बाकी सगळं ठेवलं नेक्स्ट व्हिडिओमध्ये जरूर बघा. Bye bye.